झाले कसं करावं रे, मला तर काही सुचनाच बुवा.
हा? करून टाकू आपण ते काय मोकळा करणार मी तुला.
काय पैसे देणार तुम्हाला?
आले तर देईन बाबा, मला पडणार आहेत आता.
राम राम जालबा.
अयो काय थाप टाकली बो मग.
अरे पाहिलं गडी तू, तुला थाप नव्हे श्यामा.
मला आहे ना डेप्युटी आले ना देव आल्यासारखंच वाटतं बुवा.
हा हा मला बी.
हा म्हणजे ना, म्हणजे अशी अडचण काही असली आपल्याला
हा हा हा, देव आल्यासारखं वाट.
हा
की बास देव माणूस भेटलाच म्हणून समजायचं, विषयच नाही.
100%.
आणि कधी नाही म्हणलाय आपल्याला आवाज नाही, हा
नाही मानलं शब्द पडू दे तुला लगेच उचलून धरी ती.
लगेच
विषयच नाही काही.
हा
उचली तो. ये बस याच्यावर, उचली तो ना तुला.
हे असं आहे तुमचं,
हरभरा झाडो कप चढवतो अजून, हरभराला टाइम आहे. आताच जर दिवाळीच्या नंतर हरभरा पेरीत येत, आताच लागला मला हरभरा झाडो चढायला.
चांगलं आहे म्हणून नाही का चांगल्या माणसाला.
बरं चांगलं, बरं बरं, धन्यवाद
म्हणजे ते वतनदार घराणं नुसतं म्हणत सुटतं, वतनदार घराणं वतनदार घराणं, आणि खिशात तर रुपया नसतो त्याच्या, आणि नुसता मोठेपणा.
हा
तसं तुम्ही चांगले आहेत आम्हाला कवा बी, आणि आम्ही तुमच्याच मागे आहेत कवा बी, तुमच्या नावाचा झेंडा घेऊन विसरले काय तुम्ही?
हा मग
तो नसला म्हणजे त्याची टिंगल, मी नसला म्हणजे माझी टिंगल. आणि त्याच्या तोंडावर तर लय म्हणा वतनदार घरा, त्याला फुगू फुगू देता तुम्ही.
म्हणायचं असतं डेपुटी तसं, त्याला नुसतं फुगीला का फुगत ते.
ए त्यांचं वतनदार घराणं होतं, त्यांना कुडीत नको जाऊ, तो एखाद्या बाहेर लहान ना तुम्हाला तो.
हा
होय म्हणजे खरंच होतोय वतनदार घराणं?
हा आणि हा, आणि तू तुझ्या तोंडाने माझं कौतुक केल्याबरोबर तुझे धन्यवाद, आभारी.
<laughs> नाही हो.
एवढं चांगलं चांगलं बोललात माझ्याविषयी. बोरटेल्या
बुरट्याल्या
बोरटेल्या म्हणलं हे.
ए ए जाल्या भांडायला तो काय आमच्यात? हा बोट्याला म्हणते ते, मला प्रेमाने म्हणते,
नाही.
बर,
आणि सदा भाऊ काळा मानाचा प्रेमाने म्हणते, असं आहे ते.
अच्छा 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 अच्छा. का म्हणून आज तोंडातून पाक गाळ येतो, काय भानगड?
हा नाही तसं काही नाही, खुश आहे मी लय आज.
मग लय गोड गोड बोलू. अरे वा,
हा उद्या सुरेखाला आणायला चाललोय ना सासरवाडीला,
अरे
अयो काय सांगतो.
त्याच्यामुळे.
वा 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 वा.
हा मग कवर तू तुझ्या म्हणे तिकडं 6-6 महिने, आपलं नसतं भाऊ तसं. 10-15 दिवस गेली माहेराला, माहेर पण झालं बस.
आयला ज्याला याच आवडतो, जाताना बी बायको जाताना बी लय खुश असतो, आणि 5-6 महिन्यांनी येताना म्हणल्यावर मग खुश असतो.
हा
आयला बरं आहे बा, काय दोन्ही बी तो चांगलं आहे.
<laughs> मी काय म्हणतो यावेळेस ना मी ना असं म्हणजे थाटामाटात जाणार आहे एकदम.
अयो
हा असं वाटलं म्हणजे काय जावं आहे आपला, खरं आहे की नाही?
हा गोड्यावर बसून जातो का?
बघा दिवस राहिले का आता?
नाही खरं घोडा नाही, नाही तर ते साधा भाऊचं एक बारीक खेचर आहे तिन्ही.
हा हा
काय डेपुटी तुम्ही तर काही काढता बा.
बर बर बरं आहे, चांगले.
मी काय म्हणतो एखादी गाडीत नेतो भाड्याने करून, मला एक 5,000 रुपये द्या ना तुम्ही, एक 2-4 दिवसात देतो मी तुम्हाला लगेच आलो.
हा
बायको तुझी, सासरवाडी तुझी, वट वाढणार तुझी, तू छापमध्ये जाणार तू, आणि पैसे आम्ही का भरायचे
हा हा
म्हणजे भरायचे नाही हो, सध्या माझे आले नाही ना म्हणून मग तुम्हाला देतो मी परत, कवा दिले नाही तुम्हाला?
मग? हा आल्यावर जा ना, बायकोला महिनाभर लेट कर, तुला कडक मध्ये जायचं ना तर बायकोला महिनाभर लेट कर.
नाही हो आता लई दिवस झाले, कर म्हणा मला.
हा का?
हा मग बाहेर कुठं पैसे घालता?
बर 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 बर.
डेपुटी देऊन टाका ना त्याला 5000.
5 नाही 10 देतो, सासरवाडीला चाललाय तो, मग 10 देतो आहे की नाही?
हा अयो 10 देते.
म्हणजे 5,000 खर्चाला होते, 5,000 उडायला छाप करायला मस्त जाय आहे की नाही?
हा बायको
जमन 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 डेपुटी. हा
1 रुपया नाही माझ्या कड, मी सध्या कंगाले.
हा.
अहो डेपुटी एवढी पत नाही का तुमच्या पुढं मग? हा
तुझी पत माझ्या अंतकरणात भरपूर पत आहे, पण जर हे सोंग आणता येत नाही पैसे देऊ कुठून तुला?
हा असं म्हणजे तुम्ही डेपुटी आहेत गावचे, देव कुठं म्हणजे बागायतदार आहेत तुम्ही.
काय बागायदार आहे म्हणून तुला पैसे वाटीत बसू का?
वाटायचे नाही हो मला, उसने पाहिजेत. मी कुठं म्हणलं मला देऊन टाका.
दादा काय असतं वरून जरी दिसायला बागायदार असला ना, लय कर्ज डोक्यावर असते, लय टेन्शन येतं. माणूस निसतो दिसायला दिसतो पांढरे कपडे घालून, पण आतून काय माहितीये का तुला काय असते? रोबाब दाखवायचा आता दाखवावं लागत लोकांना चार चौका जर गबाळ्या कपड्यांनी जावं तर ते बी पत राहत नाही. म्हणून मी कपडे चांगले घालतो. दादा माझ्याकडे पैसे नाही रे.
द्यायचे नाही म्हणून सांगा ना तुम्हाला.
नाही माझ्याकडे पैसे जाले दे त्या 5000 रुपये दे
हा
हा मी नाही
तुला दोस्त आहे.
जाल्याकडे मागितली मी, पण जाल्याकडे नाही मला माहिती, तो का नाही म्हणला असता मला. अहो डेपुटी एवढी इज्जत नाही होय. अहो गावात आहे ना मला अशा एखाद्या पोराला जरी म्हणलं ना तर गल्ला फोडून पैसे देते ना मला, माहिती आहे का? पण नको लेकरा बाळाचे, खरं आहे की?
गॅप गॅप जाम्या गॅप.
गल्ला फोडून पैसे. बरं तू एवढी पती माग ना मग पोरांना लेकरा बाळाला मागावं.
हा माग
अरे हा सुगंध ताईलाच माग ना, तू काय मग जात असतो त्यांच्याकडे, त्यांच्या घे.
नसती रे सुगंध याला.
अरे भाऊ सुगंध एका पायावर पैसे देईन मला, नुसतं म्हणलं का लगेच पैसे काढून देईन.
बघ बघ किती विश्वास आहे, तू म्हणतो देत नाही, जा जा त्यांच्याकडून घे, जा पळ.
लावायची पैसे, लावायची पैसे.
हा?
जर सुगंधाने मला पैसे दिले ना भाऊ काढून, हा तो तुला दाढी मिशा बाजारावर लागतं, ध्यानात ठेव.
हा अ लागली पैन. आणि ह्यो जाल्या कधी हरवतो का? मागच्या वेळेस चटणी खाल्ली बसला होता 4 दिवस घाळ झालता तरी
हम्म हम्म
अरे अजून डोक्याचे केस नाही वाढे, टक्कल करावं लागलंय तुला.
पैनी लावल्या होत्या. हा लागली पैज 5000 रुपयाची
ए त्यांचं सुगंध ताई चांगलं 100% देते पैसे, तू माग पडशील.
ब देणारच ती पैसे.
नसते ती सुगंधा. आणि जर ह्यो हारला नाही याची मिशी काढायची हा डेपुटी. हा
बरं हा ठीक आहे, जर तुला पैसे नाही दिले तर तो मिशी बादरायची.
हा
आणि हा आणि जाल्या जर त्याला पैसे दिले तर तो मिशी बादरायची.
कवा बी मला कुठं दाढी मिशीच बाजारायची मला,
मी कधी तयार आहे.
दाढी मिशा दोन्ही बी.
हा समान पैन समान, म्हणजे जर नाही भेटले तर तू, आणि जर भेटले तर
हा
हा
हा मग विषयच नाही काही.
तू, बरं का? हा आणि हातच्या कांगणाला काय आरसा कशाला, लगेच चला लगेच चला,
लागली म्हणजे लागली पैज.
लगेच काय हा
आम्ही बाजूला थांबवतो आणि तो लगेच.
ओ थांबा थांबा, पैन टाळी टाकून असती तुशी कशी काय पैन?
हा चला चला. हा ए दे बाबा त्याला टाळी म्हणजे खरं वाटत.
घे टाळी
हा ऐका डेपुटी, माई एक आठ श्याम्याने जर मिशी नाही काढली तर तुम्ही मिशी काढायची.
हा काय
हा
माझा काय संबंध, पैसे काय मला लागत, माझा काय संबंध मग?
अहो काय संबंध म्हणजे लग्न जर जुळीला माणसाचं बायकून आणली नाही तर मधलाच माणूस मध्ये राहता.
हा
मध्यस्थी असत. हा झाल्या करे करे, पण वेळ नाही येणार डेपुटी,
तुम्ही तुमचं करा. हा
हा
वेळ नाही येणार ती.
नाही ना?
येणार
ए चल चल हा चल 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 चल.
हा आपण दोघं एका दाढी मिशा काढू.
येणार.
हा
काय सुगंधा बसली काम आवरून?
हा बसला निवांत.
बरं आहे बा तुझं. ये काय एकटीच आवरायला किती वेळ लागतो आहे की नाही?
काय म्हणता बोला ना. मग काय?
झाल्या मला वाटतं 100% तुला मिशा काढायला लावणार, कारण की ह्यो आहे ना लय बगळा आहे मला माहिती, ह्यो बरोबर लाडी गुड लावून पैसे काढणार.
हा सुगंधा त्याला पैसे देतच नसते डेपुटी, मला माहिती आहे सगळं.
छान आहे.
हा ना, पण आले कशासाठी ते तर सांगा ना.
हा
छान आहे काय?
<laughs> ते रील छान आहे म्हणलं एडिटिंगची.
हा बोला आता.
काही नाही, आपलं असंच आलो होतो, चाललो दिसली तू बसलेली मला, म्हणलं चला बसाव बोलाव, आहे की नाही?
असंच हा का? अगं बाई गो, नशीब तुम्ही आज काही काम नसताना माझ्याकडं बोलायला आले, बसायला आले.
त्याचं काय आहे, तुझ्या संग बोललो ना मी, दिवस लय भारी जातो माझा.
तेव्हा काय गोळकी मारितो इथे, थांबर.
किती घोळके मारू द्या किती गोळू द्या, मी तयारीतच आलेलो आहे.
काय तयार त्याला? काय वस्त्र बी घेऊन आला का? आणि हे तुलाच काम आला तो मग.
नाही नाही डेपुटी, हरतच असतोय बहीण, मला चांगली खात्री.
तुम्हाला सांगू का, माझा नवरा पण असंच म्हणतात, सकाळी सकाळी त्यांचा फोन आला का ते म्हणतात सुगंधा दिवसच लय भारी जातो आज.
बघ बरं मग तू आहेस तशी एकदम सुंदर देखणी सुरेल, खूप छान, मनमिळाऊ स्वभाव तुझा.
या बापरे, लयच गुण गाता आज.
नाही असं काही नाही, आहेस तशी तू म्हणून म्हणतोय. हा खोटं नाही बोलत मी कधी. हा मग चंद्र शपथ खाऊ का?
हा ना, नको नको नका हो, दिवसा कुठं चंद्राला आणता खाली.
नको ना, उगा आमाशा होईल.
डेपुटी तुम्ही लावता का माझ्यासोबत बहीण?
हा काय काय याची गपे, मी आयुष्यात तरी काढीन का?
होय तुम्ही लावता का माझ्यासोबत बहीण? मिशा काढायची
येडा आहे काय?
आणलं होतं आईचं म्हणून.
ग बस, ते ठाट ठेवून
बरं आता सांगता काही काम होतं का?
नाही काय काम नव्हतं, काम नव्हतं काही खरं.
बसा मग. हा
मी सासरवाडला चाललोय उद्या, सुरेखाला आणायला जायचंय.
अरे वा, बरं झालं. तुमच्या अशी दोन टाइम खायची हालत होती किमान ती आल्यावर तुमचं टेन्शन तर राहणार नाही. चार चार वेळेस माझ्या इथं जेवायला पडेल राहता.
मी म्हणलं जावा तिला उद्या घेऊन यावा, मस्तपैकी रुबाबात जावा जावं, असा रुबाबात फोर व्हीलर मध्ये जाईन.
हा मग काय,
देते काय पैसे?
नाही नाही, आपल्याला विश्वास आहे डेपुटी, ती त्याला आहे ना देतच नसती.
हा
फोर व्हीलर कोणाची नेता?
त्याला काय भाड्याने घेऊन जायची.
अयो अहो कशाला एवढे पैसे घालता, महामंडळाने द्यायचं ना.
हे कसं वाटन ते? मी काय म्हणतो, तू ये ना मला एक 5000 रुपये उसने दे, तुला मी लगेच पुढच्या आठवड्यात देऊन टाकतो. मस्त जातो एकदम सुरेखाला आणायला.
आताच लागत होते.
हा मग 5000 रुपये लगेच लागते, उद्याच जायचंय ना मला, दे ना तेवढे 5000. मस्त.
निघता का इथून? लाज वाटते का तुम्हाला मला 5000 रुपये मागायला का हो?
आला आला
तरी म्हणलं एवढे गोड गोड कसे बोलतायत. एक काम करा, हे झाड आहे ना आता गला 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 हलवा त्याला, त्यातून पैसे पडत आहे का बघा.
अरे दिलेच नाहीत पैसे, वीस गेली.
निघता का आता?
काय बाई, एवढ्या अपेक्षेने आलो होतो मी,
चालले इथं. हा.
आला आला, इकडून चला, इकडून चला, इकडून ये.
अच्छा
आली ग गवळण माझी पैसे घेऊन ये.
माझी
नाही दिले.
नाही दिले ना मग? आम्हाला खात्री होती.
चला जाऊ का मी?
कुठं जाऊ कुठं?
जाऊ नको श्याम्या.
मग
आता हे काळा भांगार काढून टाकायचं तुम्हाला.
हा
ओ डेपुटी, असं कुठं असतं का? म्हणलं मग लगेच काढायचे असतं काय, मला गरज होती पैशाची म्हणून मागितले मी.
नाही नाही डेपुटी, काढायचे म्हणजे काढायचे. हे बघा मागच्या वेळेस मी पहिलीच्या वेळेस मी टकली केली की नाही, बहीण लागली म्हणजे लागली.
श्याम्या हे बघ, पैनीला मागं नाही सरायचं. बघ जीव गेला तरी पैनीला मागं सरायचं नाही, लावायचीच नाही आधी.
हा
असं कुठं असतं काय?
येडा झाला का काय? येडा नको ती माझ्या आल्या मागं लागल माया.
मग तुम्ही तुमची द्या काढून, मला काय सांगा तुम्ही.
बघा डेपुटी झाला याला.
ए जाऊ दे जाल्या, ए जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, काय नाही त्याला.
नाही नाही मी सोडणार नाही त्याला.
ए जाल्या, अरे जाऊ दे.
ए जाल्या, ए जाल्या जाऊ दे, कुठं याच्याकरता माग पळतो.
सोडणारच नाही तुला. मग जाऊ दे, मग मी तुमचे काढतो.
ए माझी कुठे काढतो तू? माझी कसं काढतो? ते पैसे सगळं माईकून काढतो.
पण त्याच्या संग म्हणजे तुम्ही मध्ये नाहीत का? तुम्ही त्यांना नाही का? तुम्ही मी तुमची काढणार आहे. तुम्ही झोपले तरी मी तुमची काढीन.
अरे काय पेडा ही लोकांच्या पैणी दुसऱ्याच्या मिशा. चल ते सगळं दौड त्याला, चल चल. ए जाल्या, ए जाल्या, अरे गप येडे नको करू. अरे लागन त्याला, लागन लागन, अरे लागन.
झालं नको ना. अहो डेपुटी माहिती काय हात धरता तुम्ही? ओ
तुमचं चलो दे बा, येडे हे जाल्या. ए लागून घेशील काय?
काढणार मग काढणार.
अरे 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 हळू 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 हळू.
ए झाल्या.
अरे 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 काढले, आता मी काय करू त्याला?
अहो डेपुटी आता पूर्ण तर काढायला सांगा ना, अर्धीच काढली त्यांनी.
अरे दुसरी बी काढ ना, दुसरी काढ ना.
मी एकच साईडची काढतो.
एक साईड झाल्या लय नगरी आहे बरं तू गड्या.
ए जाल्या, ए ए गाय पाण्या, तुला काय आगलीचा पत्ता आहे का नाही?
पैन कशाला पैन लावितो तू? पैन काय लावितो रे? हा पैन लावितो नंतर हे कळत नाही. चल आता बावळाटा.
अहो डेपुटी आता असं गाव हो डेपुटी, अ ऐका ना, ए जाल्या,
अगो बाई बाई बाई, काढली बाई मिशी.
तुला कोणी सांगितलं?
तुमची तर पैसे लागली होती ना
पैस त्याच्याबद्दल तुला काय माहिती?
मग? हो, त्या जालू भाऊजीचा फोन आला होता, म्हणे 5000 रुपये देऊ नको, मिशी काढायची पैसे लागली. मग मी काही दिलेच नाही तुम्हाला पैसे.
म्हणजे सुगंधा तूच खरी कारणीभूत आहे माझे मिशी काढण्याला.
अहो पण असे पैसे लावायचेच कशाला?
अरे मग तू द्यायचे ना पैसे 5000 रुपये मला, नाही तेव्हा लई देते तू पैसे ना, मग त्यामुळे झालं सगळं.
हा बघू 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 ना, अहो बघू ना.
हे
शामराव काय हा प्रकार?
ते जाल्या टुकार,
हा आपल्याला कळतं का काय करावं ते? जा जा गावाला दाखवत मिशी काढली ते.
तुला तर हसायलाच झालं ग.
हसते हसते कुठे जाय रसते.
ए काय बने, अरे जा ना ते पाणी द्या ना तेवढं, ते बीट वाळून जाईन राव. आता पोसायला लागले घालून ते.
मी एकटाच कुठे जाऊ? येऊ द्या ना तू श्याम्या.
एवढा दम काय देतो तू? पैसे घ्यायच्या टायमाला लय फुट राहता तुम्ही.
आम्ही दोघांनी काम घेतलं डेपुटी, आम्ही दोघच करू.
श्यामे कुठे
येईन ना.
जाणार नको ना मला रडकुणी आणि जरा तुम्ही पैसे घ्यायच्या टायमाला माझ्याकडून गोड बोलून पैसे घेता आणि काम करा टायमाला दरबारला हे करता. तू कुठे?
हा ये गेलाय तिकडे गावात, येतो मला.
तू जेवून आला का?
जेवून आलोय मी.
मग जा ना, उठ ना, तो पण त्याला देऊ कर ना तू. त्या बघ आला बघ ढेकर देऊन.
हा
बघ इथून घरून खाऊन येतो नाही ढेकर देत बसतो बा गावात येऊन.
अय बाटली कम फेकून देतो डेपुटी. तिकडे पाणी नसलं प्यायला, मग आपलं गोड पाणी घेतलंय मी.
काय जायचं तिकडं?
हा
ए नका जास्त करू, जा पटकन ते पाणी देऊन थोडं अर्धा अर्धा पाहुणे राहिले.
कुठं जायचंय?
मला काय माहित.
तो डोक्यातच घाल ना बाटली. अरे तू पण पाणी द्यायला तू म्हणले सकाळी गेलतो म्हणून नाही, तू काय म्हणला सकाळी गेलता? मग मला बघा किती म्हणलं सकाळी गेलता.
हा
पाणी दिलं नाही होय तू?
मी कस काय द्यायची आम्ही एकटा? तुला वाटत नाही काही?
अहो पुढे मला म्हणला मी सकाळ सकाळ जातो आणि पाणी देऊन येतो, आपण दुसरं काम करू दुपारून.
अरे लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. दोघं दोघं पैसे घेऊन जातात माझ्याकडून. श्याम्या हे बघ तो ते येडं आहे, पण मी तो ऐकून पैसे काढी ना सगळे पैसे घ्यायला तू होता पुढं.
हा
अहो मी होतो पण मला म्हणला ना त्यो पाणी देतो म्हणून सकाळ सकाळ जाऊन.
काय म्हणला? मला मला तनतन करायला लावू नका.
बर बर बर.
हा
काय
देतोच आम्ही जाऊन देतो.
हा जा पटकन, मी ना थोड्या वेळ बघायला येईन ना.
अहो, थांबा ना थोडं, आता जेवण आलोय तर लगेच कुठं कामाला झोपीत आम्हाला.
परत थोडा आराम करा आणि थोड्या वेळ जा बरं का. मी थोड्या वेळ मी एक दोन तासांनी बघायला येणार तुम्हाला.
हा श्याम्या पाणी पाणी पिऊन आला का?
बरं का? श्याम्या झोपू नका, गोरचीन गोरचीन गोरला का तू झोपला का गेलाच मग त्याला झोपू नको देऊ रे, जा त्याला घेऊन.
नाही तुमच्यापर्यंत आवाज येऊ नाही देणार.
आवाज नाही दादा, पाय पडतो, बीट जळून जाईल राव, मला टाइम नाही. हो
चालतंय
बरं जा तुम्ही, नका तक तक करू एवढं. डेपुटीची लय साधन का तक तक असते रे का बाबी?
जाऊ दे म्हणजे पाणी पिऊन आला का तू?
नाही ना, येईल थोडं. हा, माझा मित्र साहेब आहे.
ए श्याम्या एक काम कर, झोपू नको बरं, झोपला का झोपला तुम्ही निघा बरं, उठा उठ उठ उठा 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 जा, नको नको, तुम्हाला माहिती आहे, मी गेलो का तुम्ही रमत बसणार.
का का
काय डेपुटी पाणी बी पिऊन जाईना बाबा, काय बा.
नको हा पाणी सोबत नाही, जा बरं तेवढं मार्गी लावा, मार्गी लावा, जावा चला. राम राम साधा भाऊ.
राम राम. कुठं निघाले इकडं दिवस मावळता?
चाललं ते मोठ्याच्या वाड्याला, तिथं ते आपण नवीन नाही का पाईपलाईन केली, बिटाला पाणी द्यायला जायला आणि श्याम्याला लावलंय. म्हणलं चला नजर तरी ठेवा, त्यांचा भरोसाच नाही काय करतील ते.
हा, नवीन पाईपलाईन माझ्या वावरातून खांदली, त्याच्यात किलोभर सोनं निघालं. आम्ही बसले बुकरीत.
तुम्ही तसे तयारच नसते झाले ते, म्हणून त्या आयडिया करावं लागत आहेत. जर सोन्याची लालसा नसती दाखवली तर तो ते पाईपलाईनच करूनच दिली मला. हा
पाईपलाईन केली, पाणी तर लय प्रेशर मध्ये चालतंय. मी बघितलं उभं राहून. कोणती पाईप आहे ते?
कोणते पाईप आहेत ते डेपुटी? असे तसे पाईप नाही वापरीत भाऊ, चार ठिकाणी चौकशी करतो आणि जे खरं सोनं आहे ना तेच प्रोडक्ट वापरतो.
कोणते पाईप वापरले? सोन्याचे आहेत का काय? आम्हाला तरी कळून द्या डेपुटी.
सोन्यासारखे? अरे आपल्या शेतकऱ्याकरता ते पाईप सोन्यासारखेच आहेत.
अहो नाव तर सांगा, का ती बी लपून छपून पार मातीत गाडल्यावर मग पिकं आल्यावर आम्हाला समजून हे पाईप आहेत. खरं खरं सांगा कोणते पाईप आहेत. मी ते त्याची नक्षी बघन आणि त्याच्यावर छापलेलं बघन बघ का.
अरे भाऊ उकरून पाहायची काय गरज नाही, शिवजल कंपनीचे पाईप आहेत, शिवजल.
शिवजलचे?
आणि तुला सांगतो साधा, नुसते पाण्यासाठीच पाईप नाही त्यांच्याकडं, अरे शेतकऱ्याला शेतीसाठी लागणारे सगळ्या प्रकारचे पाईप आहेत.
खरं का काय डेपुटी?
आणि बरं का साधा, नुसतं ॲग्रिकल्चरच नाही, तुला सांगतो इंडस्ट्रीयल म्हणजे कंपन्याला लागणारे सगळे पाईप त्यांच्याकडे आहेत. आणि अजून तुला सांगतो ड्रेनेजमध्ये हे सांडपाणी आहे का, याच्यासाठी भूमिगत लागणारे सगळे पाईप त्यांच्याकडे आहेत. आणि अजून एक म्हणजे महत्वाची आणि आनंदाची गोष्ट, त्यांनी सध्या जे प्लंबिंग चालतंय का घरामध्ये नळाचं, त्याच्यासाठी सुद्धा टिकाऊ पाईप तयार केलेत.
आयला भारीच आहे डेपुटी. म्हणजे शेतातल्या पाण्याला बी, घरातल्या पाण्याला बी आणि कंपन्यांना बी. आम्हाला सांगितलं नाही पण पार पाईपलाईन करूच तर तुम्ही शिवजेलचे पाईप वापरलेले.
अरे चांगल्या गोष्टी झाकून नाही राहत सदा, हे चांगले प्रोडक्ट घेत ना लोक स्वतः घेऊन जातात बरं का. त्याच्यामुळे तुला सांगायचं कारण काय की स्वतः बघ आता डोळ्यांनी कसं पाणी मारतात ते, आणि बघू ते नग बी काय करतात कसे काय.
कोण?
अरे हे श्याम्यान आले त्यांना पाणी द्यायला लावलंय ना.
हा हा चला चला, फोन आलाय का श्याम्याचा?
हा हा.
आयला लय फुटत आहे भाऊ, हे पाणी लय घ पडत येत.
अरे प्रेशरच लय आहे पाण्याला त्या.
हा, नवीच मोटर आणली त्यांनी.
ए झाल्या.
हा.
सदा भाऊ डेपुटी आले तू.
कुठे?
ठीक आहे.
त्यांची मजा करू कशी आम्ही?
काय?
ते वायर पडलेला आहे, ते वायर पाय देतो असं करतो.
हा. अरे खरंच चिकटची नेड्या मजा करायला जाशील.
ती अशीच पडलेली डेपुटी तरी कडू मग रानात येतोय येतोय 2 महिन्याला, त्याला काय माहिती सापडाय की नाही.
नाही ना त्याच्यात?
नाही, मी हात लावून बघितलाय.
तुला सांगतो मग अशी गंमत कर ना, काही झालं तरी सोडू नको तू वायर.
सोडणारच नाही.
हा चल चल चल. तू इथं जपून हा झालू, जपून कर. हा हा अजून जोरात. सदा भाऊ, डेपुटी जालू चिकटला लाईटीला बघा ना. हात नका लावू, हात नका लावू कोणी. काठी घ्या, काठी घ्या, काठी घ्या, काठी घ्या. ओ बाजूला, हो बाजूला.
अयो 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 वायर वायर डेपुटी.
अरे सोड बाहेर, सोड बाहेर.
पाय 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 हाण.
अयो.
वायर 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 फेकते ना ते वायर. अगं बाया बाया.
अरे बाजूला बाजूला.
वाचलं रे हे वाचलं.
काय झालं?
अरे अरे तुम्हाला नीट बघू करता येत नाही का? अरे हाय हाय जिवंत आहे झालं.
पाय मोडला. हा, मोडला.
अरे अरे याच्या पायात तुकडा पाडला ना.
अहो, पाय तुकडा जगले तिथले झाले.
हा ना. अरे भाऊ आता चिकटलो आम्ही काय करणार, पण गेला कुठं?
झाले. नाही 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 लावून उचलून घ्या पलीकडे. अरे अरे, अरे,
इथे घे, इथे घे, इथे घे, इथे घे. धर ना.
अयो अयो
माय टोपी.
टोपीला जीव मरत होता.
थांब थांब थांब.
काय झालं?
हात धर, हात धर, पाय टेकू नको.
अरे याच्यावर दानका बसला. पण कस काय चिटकला तू? अरे कस काय चिकटला?
कशाचा चिकटला आता डेपुटी?
चिकटला म्हणजे?
माझ्या घराला गेला तुमची घेतला पाय फ्रॅक्चर करून आता.
म्हणजे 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 म्हणजे
ती वायर काय करत नव्हता तिच्यात.
मग
तो म्हणला मग आपण आपण डेपुटीची मजा करू. हातात धरले वायर, नाटक केली तिने.
हा का?
आता बसला टोला पायावर.
हा
अरे तू काय काय पायावर दानका त्याचा पाय लुळा पाडला ना.
पाडला ना.
आम्हाला काय माहित पाय, आम्हाला वाटलं बा खरंच टाकलाय.
अयो, बघा आता काय दवाखान्यात नेला.
अरे पण अशी चेष्टा पायाचा करंट गुल नाही याच्या.
अरे सदा बोल येडे येडे तू काय हसतो? तू हसायला लागला माझ्यावर आलं म्हणून. आता तुला माहिती मला दवाखान्यात न्यावं लागेल.
नाही, यांनाच न्यावं लागेल, यांच्या वावरात झालं म्हणले.
मी नाही येणार. तुम्ही गंमत केली, तुम्ही तुम्ही तुमचं बघायचं.
डेपुटी इथं
एक रुपया देणार नाही मी यांना. ते तुमचे कामाचे पैसे ते घेऊन जा.
हो डेपुटी असं काय करता?
मी ना तुम्हाला खताच्या गोण्या देतो, ते पायाला बांधा प्लॅस्टर म्हणून.
अरे पण हे अरे तुम्ही येडे आहेत का काय?
सल्लागार होता ना त्याला.
हे सांगितलं कोणी होतं तुम्हाला?
सदा भाऊनीच काठी आली, तुला सांगतो पाय.
अरे, ती पोलिसात सांगा व्हायरल चिकटला होता, वाचलाय, मला पुरस्कार देते.
प्यागायला लागला पाय.
सुटायला लागला.
अरे यो सदा ह्यो खर्च कमी आहे का आता? ह्यो याला अरे 500 रुपयाला याला दिलं तर ते ते वेगळं झालं, हे वेगळं. आता कवर खर्च करायचा मी आता डबे वाहू कमी आहे दवाखान्यात.
सिव्हिल मध्ये दाखवू
हा सरकारी दवाखान्यात दाखवा, पण दाखवा हो डेपुटी.
सरकार दवाखान्यात दाखवायला म्हणजे उद्या लोकांना सांगायला डेप्युटी तिथे गडी कामाला होता आणि सरकार दवाखान्यात दाखिला.
का?
अहो ते चक्कर यायला लागली त्याला.
हा, चक्कर येते त्याला.
अहो डेपुटी उठ
सदा सरकारी दवाखान्यात मी चांगलं बघत आहे त्याला. आपले इथे बरेच लोक आहेत ना सरकारी दवाखान्यात जातात.
हा बघ बघत बघत.
नाही नाही, सरकारी मध्ये होईन नीट. त्याचं काय मोडला नसन आता ती पायावर लागला असेल.
हा होईन ना, पण आता मला आले ना डबे. अरे तुम्हाला कोणची चेष्टा करावं हे तरी कळत.
हा,
उधर धर तिकडून त्याचा पाय धर सदा, पाय धर पाय धर पाय धर पाय धर.
तिकडं दारू पिला असेल, जेवलं नसेल, त्याचं ते टोपी घालू तर त्याचं काय सत्कार करायचं का?
चांगलं आहे भो माझ्या नशिबाला आला. अयो. धर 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 धर, चांगलं धर, चांगलं आमच्या नशिबात तुम्ही घरी आले.
हा,
आलो चल, इतकं मी नको हे करू लय. आलो चल, आलोच.
तो फार ऐका.